ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा,
या ठिकाणी पांडुरंगाची भव्य दिव्य अशी 57 फुटाची आतापर्यंतची सगळ्यात उंच अशी पांडुरंगाची मूर्ती इथं स्थापन झालेली आहे. आणि पांडुरंगाच्या या मूर्ती स्थापनेमध्ये आपण सगळे सहभागी झालात, आपण सगळेजण भाग्यवान आहात. प्रत्यक्ष पंढरपूरला सगळ्यांना जायला संधी मिळत नाही, परंतु साक्षात पांडुरंग इथं आलेला आहे आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी ही संधी मिळाली आहे. Maharashtra ही शूरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, ही शूरांची, वीरांची आणि संतांची भूमी आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदाय फार मोठी एक शक्ती या Maharashtra मध्ये आहे. पांडुरंगाच्या एवढ्या भव्य दिव्य इथं प्रतिमा उभी राहिलेली आहे. अशा राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी अशा पांडुरंगाच्या अशा मूर्त्या उभ्या राहिल्या तर लोकांना ते एक प्रेरणा मिळेल, एक श्रद्धा आणि भक्तिभावाने त्या ठिकाणी हे आता स्थान पवित्र झालंय. आता खरं म्हणजे ठाणे ही पंढरी झालेली आहे.